बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. एका पशुपालकाचा फोन आला किंवा कमेंटमध्ये त्याने विचारला प्रश्न की दशरथ गवत की तुमचं लसूण घास, मेथी घास कोणतं चांगलं? दोन्ही चांगलं, पण दोन्हीमधला फरक सांगतो. दशरथ गवत 7-8 वर्षे आरामात चालतं. दशरथ गवत उंच जातं. दशरथ गवताचं टनेज 15-16 टन मिळतं. दशरथ गवत आपण दर 60व्या दिवशी कापू शकतो. दशरथ गवतामध्ये प्रोटीन असलेलं आणि याच्यामधलं प्रोटीन सारखंच आहे. दशरथ गवताचं बहुवर्षी आहे आणि आपलं हे जे आहे मेथी घास, लुसर्न, ज्याला आपण लुसर्न किंवा मेथी घास म्हणतो, त्याचं प्रोटीन चांगलं आहे. पण एखादं वर्ष, दुसरं वर्ष पण येतच नाही. एखादं वर्ष कापणी उंचीला कमी असतं, कापायला मजुरी जास्त जाते. दशरथ गवताच्या तुलनेत तिप्पट मजुरी जाते याला. दशरथ गवताला मजुरी कमी लागते कापणीची आणि दशरथला मजुरी जास्त जाते. जास्त मजुरीतनं टनेज अजिबात नाही, 5-6 टन टनेज नसल्यामुळे ते परवडणार नाही. दुसरे एक आहे, त्याला मावा पडतो, थ्रिप्स येतात, त्याच्यावर सोनेल येतं आणि उंचीला कमी असल्यामुळं इतर गवतं त्याला त्रास करतात, खुरपण करावं लागतं. दशरथ गवताला खुरपणाची अजिबात गरज नाही, कारण ते फास्ट वर जातं, उंच वाढतं आणि त्याच्या खाली जी तण असतं ते मरून जातात. त्याच्यामुळे तुलनेनं लुसर्न किंवा मेथी घास हा परवडत नाही. एकतर टनेज कमी, खुरपणीचा त्रास, थ्रिप्स आणि माव्यामुळं फवारणीचा त्रास, फवारणी प्रत्येक कापणीला घ्यावीच लागते आणि कापणीची मजुरी जास्त. अनेक बाबीमुळं दशरथ गवत हे उजवं आहे. दोन चार गोष्टी तुम्ही आता विचार करा आणि मी ते लावून बघितलेलं आहे, दोन्ही लावले, मोडून टाकलं लुसर्न आणि आता पुन्हा दशरथ लावायला लागलं. दशरथ एकदा लावलं होतं, म्हणजे ते शेताला रस्ता नसल्यामुळे ते मला आणता आलं नाही, मोडलं आणि पुन्हा जवळच्या शेतामध्ये आता पाणी झाले, आता करतोय. जमीन तयार केली, बिया आणले. बियाचा नंबरसुद्धा मी तुम्हाला सांगेन, जिथे मिळते तिथं. सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा तालुक्यात एक म्हैसगाव नावाचं गाव आहे आणि तिथं ती बी मिळते, एक 700-800 रुपये किलो देतात ते, ग्रस्त शेतकरीच आहे. नंबर घ्या, 9158 32 54 41, 91 58 32 54 41. प्रक्रिया तरी मी पूर्वी सांगितलेली आहे. दशरथ गवत स्वस्त आहे, लुसर्न गवत महाग आहे, मेंटेनन्स जास्त आहे, मेंटेनन्स कमी आहे, उतारा कमी आहे, उतारा जास्त आहे, त्याच्यामुळं महाग पडतं आहे आणि दशरथ स्वस्त पडतं आहे. पशुपालकांनी त्याचा अनुभव घ्यावा आणि त्याप्रमाणे अनुभव घेऊन ते करावं, अनुभव व्हावा. दुधाला चांगलं आहे, फॉस्फरस चांगलं आहे, त्याच्यामधलं कॅल्शियम चांगलं आहे, प्रोटीन चांगलं आहे आणि तोडायला सोपं आहे. आपल्या गवताच्या मशीननं जे असतं ना खात याच्या गवत कापायच्या मशीनी त्यानं सुद्धा चांगलं कापता येतं, त्याच्यामुळं परवडतं आहे. करा, भेटूया पुढच्या भागामध्ये.